भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त एकतानगर मंडळातर्फे आयोजित कार्यक्रमात गुणवंत विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. तदनंतर ज्येष्ठांनी बाबासाहेबांच्या विचारावर भाष्य करत विद्यार्थ्यांना प्रेरणादायी संदेश दिला. कार्यक्रमात विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गुणवंत विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तके, पेन, पेन्सिल, कंपास बॉक्स आदी साहित्याचे वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांनी या उपक्रमाबद्दल आनंद व्यक्त केला. यानंतर प्रमुख पाहुण्यांचे व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचे सत्कार करण्यात आला व कार्यक्रमाच्या शेवटी अध्यक्षांनी आभार प्रदर्शन केले. या प्रसंगी प्रमुख उपस्थितीत बालाजी रेड्डी, माजी उपमहापौर प्रवीण डोंगरे, गौतम बनसोडे, शशिकला कसपटे, मनीषा गायकवाड, संगीता बिसले, दीपक कारटकर, रमेश माने हेने, चिमणा साळुंखे, सुधाकर शिंदे, प्रवीण पारवे, नंदकुमार बंडगर, चांद पठाण, मधुकर राठोड, हनीफ मुगेरी, प्रकाश वाघमारे कवठेकर तसेच या कार्यक्रमासाठी मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.